एका मोठ्या शहरामध्ये 17 वर्षीय तरुणी ही नीटची तयारी करत होती आणि अभ्यास करत होती आणि हा सगळा अभ्यास करण्यासाठी ती एका हॉस्टेलमध्ये राहत होती आणि हॉस्टेलमध्ये राहत असताना अभ्यासाचा ताण तणाव तिच्यावर मोठ्या प्रमाणात आलेला होता. मग अभ्यास होत नव्हता, अभ्यासामध्ये मन लागत नव्हतं आणि आई वडील तिला अभ्यास कर म्हणत होते. मग याच अभ्यासामुळं आईवडिलांमध्ये आणि ती जी 17 वर्षीय तरुणी आहे या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. म्हणजे बोलणं चालणं अभ्यासावरून सुरू झालं. आता आई वडील मुलांना सांगतच असतात अभ्यास कर, हे कर, ते कर म्हणून, पण मात्र हे बोलणं त्या तरुणीला सहन झालं नाही आणि तिनं हॉस्टेल सोडलं आणि हॉस्टेल सोडून ती एका दुसऱ्या शहरामध्ये गेली. बरंच दुसऱ्या शहरामध्ये जात असताना तिच्याजवळ फक्त 200 रुपये होते. 200 रुपये घेऊन तिनं प्रवास करायचं ठरवलं, पण नेमकं कुठं जायचं आहे, काय जायचं आहे हे तिनं काहीही ठरवलेलं नव्हतं. जिकडं रस्ता दिसेल तिकडं ती तरुणी निघालेली होती. तिच्याजवळ फक्त 200 रुपये होते. मग 200 रुपयात कुठं जाणार म्हणून तिनं रेल्वे आणि STचा मार्ग निवडलेला होता आणि मग ती रेल्वे मार्गानं दुसऱ्या एका शहरामध्ये गेली आणि दुसऱ्या शहरामध्ये गेल्यानंतरच रेल्वे स्टेशनवर तिला त्या ठिकाणी एक तरुण भेटला आणि त्या तरुणासोबत ती त्या ठिकाणी गेली. तरुणानं तिला राहण्याच्या बहाण्यानं रूमवर नेलं आणि रूमवर नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता नको ते कृत्य केल्यानंतर त्या तरुणीला त्यानं पुन्हा दुसऱ्या एका शहरामध्ये सोडलं आणि दुसऱ्या शहरामध्ये सोडल्यानंतर तिला तिथं दुसरा एक तरुण भेटला. आता त्या दुसऱ्या तरुणानं सुद्धा त्या तरुणीला खाण्यापिण्याच्या बहाण्यानं तिच्यासोबत पुन्हा नको ते कृत्य केलं आणि तिला तिसऱ्या ठिकाणी नेऊन सोडलं. आता तिसऱ्या ठिकाणी तरुणी गेल्यानंतर तिसऱ्या ठिकाणी सुद्धा एका पेट्रोल पंपावर जो काम करणारा तरुण होता, पुरुष होता, त्याची नजर त्या तरुणीवर गेली आणि त्या तरुणीवर नजर गेल्यानंतर त्यांनी सुद्धा तिला खाण्यापिण्याच्या आणि पैशाच्या बहाण्यानं एका ठिकाणी नेलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. हद्द तेव्हा झाली ती तरुणी त्या ठिकाणी पुन्हा चौथ्या ठिकाणी गेली आणि चौथ्या ठिकाणी गेली असता त्या ठिकाणी एका टॅक्सी चालकासोबत त्या तरुणीची ओळख झाली. त्यानं सुद्धा तिच्यासोबत ओळख वाढून त्याचा गैरफायदा घेतला आणि त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. एक 17 वर्षीय तरुणी हॉस्टेलमधून पळून गेलेली होती आणि तिच्यासोबत 4 मोठ्या जिल्ह्यांमध्ये 4 जणांनी नको ते कृत्य केलं होतं. इकडं आईवडील मोठ्या प्रमाणात परेशान झालेले होते. त्यांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलेलं होतं आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली होती. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि 4 पथकं त्या तरुणीला शोधण्यासाठी लावण्यात आले. जेव्हा या पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाचा शोध लावला तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे त्या घटनेला सुरुवात होते छत्रपती संभाजीनगर शहरामधून. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एका हॉस्टेलमध्ये राहणारी एक 17 वर्षीय तरुणी होती आणि तिचे आणि तिच्या आईवडिलांसोबत अभ्यासाच्या माध्यमातून, म्हणजे अभ्यास कर, असं कर, तसं कर, का करत नाही किंवा अभ्यासामध्ये मन का लागत नाही, यामुळं दोघांमध्ये थोडं बोलणं झालं. आता आईवडील हे मुलांना बोलतच असतात, चांगलं सांगत असतात, पण मात्र याच गोष्टीचा राग त्या तरुणीला आला आणि तिनं हॉस्टेल सोडण्याचा निर्णय घेतला. तिनं 30 नोव्हेंबर 2024ला हॉस्टेल सोडलं. पण मात्र हॉस्टेल सोडत असताना तिच्याकडं फक्त 200 रुपये होते. मग 200 रुपये घेऊन ती कुठं जायचं, काय जायचं हे तिला माहीत नव्हतं. जिकडं रस्ता दिसेल तिकडं ती निघालेली होती. मग तिनं रेल्वे स्टेशन गाठलं आणि रेल्वेनं ती सगळ्यात पहिले गेली परभणीला. आता परभणीला गेल्यानंतर त्या ठिकाणी तिला एक तरुण भेटला आणि त्या तरुणासोबत तिची ओळख झाली. आता ओळख झाल्यानंतर तिला राहण्यासाठी जागा देतो किंवा राहण्याची व्यवस्था करतो म्हणून त्या तरुणीला रूमवर नेलं आणि रूमवर नेऊन त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. आता तिच्यासोबत हा सगळा प्रकार घडलेला होता. हा सगळा प्रकार त्यानं त्या ठिकाणी केल्यानंतर त्या तरुणीला परभणीवरून पुसदला सोडलं. आता पुसदला सोडल्यानंतर तिथं तिचा एक मित्र आहे, ओळखीचा व्यक्ती आहे असं त्या तरुणीनं सांगितलं होतं. मग ती पुसदला गेली आणि पुसदला दुसरा एक तरुण भेटला आणि त्या तरुणानं सुद्धा तिच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली आणि तिच्यासोबत पुसदमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं केलं. त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. आता पुसदवरून ती तरुणी थेट नाशिकला गेली आणि नाशिकला गेल्यानंतर त्या ठिकाणी एक पेट्रोल पंपावर काम करणारा व्यक्ती होता. त्या व्यक्तीची नजर या तरुणीवर पडली आणि त्या तरुणीला त्यानं खाण्याचं, पिण्याचं आणि पैशाचं आश्वासन दिलं आणि तिला एका रूमवर नेऊन तिच्यासोबत त्यानंसुद्धा नको ते कृत्य कर. आता एका 17 वर्षीय तरुणीबरोबर नको ते कृत्य करणारा हा तिसरा व्यक्ती होता आणि या तिसऱ्या व्यक्तीनं सुद्धा त्या तरुणीचा गैरफायदा घेतलेला होता. आता नाशिकवरून ती थेट पुण्याला गेली होती आणि पुण्यामध्ये तिची ओळख एका टॅक्सी चालकासोबत झालेली होती. आता टॅक्सी चालकाची नजर तिच्यावर पडली, ती टॅक्सीमध्ये बसली आणि टॅक्सीमध्ये बसल्यानंतर त्या टॅक्सी चालकानं तिच्यासोबत ओळख वाढवली आणि तिच्या इथं कोणी नाही आहे, ती एकटीच आहे, या संपूर्ण संधीचा त्यानं फायदा घेतला आणि त्या तरुणीबरोबर त्यानंसुद्धा नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर त्या तरुणीला त्या ठिकाणी सोडून देण्यात आलं. पण मात्र ती तरुणी कुठं आहे, काय आहे, इकडं आईवडील मोठ्या प्रमाणात परेशान झालेले होते. त्यांनी तात्काळ जवळचं वेदांतनगर पोलीस स्टेशन गाठलं होतं, कारण की 30 नोव्हेंबर 2024ला तरुणी बेपत्ता झालेली होती आणि पोलिसांनी तिची शोध घेण्यासाठी 4 पथकांचं तैनात करण्यात आलं होतं. 4 पथकं तयार करण्यात आले होते. पण मात्र तरुणी वेळोवेळी तिचं जे लोकेशन आहे ते बदलत होती, शहर बदलत होती आणि ती प्रवासात होती म्हणून पोलिसांना तिचा शोध लागत नव्हता.
पण मात्र तरीसुद्धा पोलिसांनी तिचं लोकेशन शोधून काढलं आणि अखेर तिला पुण्यातून ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केली तेव्हा तिनं घडलेला हा संपूर्ण प्रकार सांगितला. जेव्हा हा संपूर्ण प्रकार तरुणीनं सांगितला तेव्हा पोलिसांना आणि तिच्या घरातल्या सदस्यांनासुद्धा एक मोठा धक्का बसला, कारण की त्या तरुणीसोबत 4 जणांनी कशा पद्धतीनं केलं होतं हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्षात आलं असेल. पोलिसांनी ते जे आरोपी आहेत त्यांचा शोध घेतला आणि त्या चारही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि कायदेशीर कारवाईसुद्धा त्यांच्यावर सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. 17 वर्षीय तरुणी आईवडील बोलले म्हणून घर सोडलं आणि कशा पद्धतीनं तिच्यावर संकट आलं याचा विचारसुद्धा तिनं कधी केला नसेल. त्यामुळं कुठलाही निर्णय घेताना, रागात एखादी गोष्ट करताना मागचा पुढचा सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि मग एखादं पाऊल उचललं पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. परंतु ज्या पद्धतीनं पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून आरोपींना काही दिवसातच अटकसुद्धा केली, त्यामुळं पोलिसांचं सुद्धा मोठं कौतुक या ठिकाणी होत आहे. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय तेच आपण या ठिकाणी सांगत असतो. जर त्या तरुणीनं थोडाफार समजदारपणाची भूमिका घेतली असती, आईवडील बोलले ठीक आहे जाऊ द्या, अनेक लोकांना, अनेक तरुणांना, मुलांना आईवडील बोलत असतात, पण आजकालच्या मुलांना आईवडील बोलले तर कशा पद्धतीनं राग येतं हे सुद्धा तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये समजलेलं असेल. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.